आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 3 महिने उलटून गेलेत, तरी देखील या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा संतोष देशमुखांच्या हत्येनंतर अद्यापही फरार आहे. पोलिसांनी कृष्णा आंधळेला फरार घोषित केलंय. मात्र यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतानाच कृष्णा आंधळेबाबत मोठी माहिती समोर आली आहे. फरार आरोपी कृष्णा आंधळे याचा सुगावा लागल्याची माहिती समोर येत असून तो नाशिकमध्ये दिसल्याचा दावा पिंपळगाव बसवंत या ठिकाणी राहणारे गितेश बनकर आणि नागरिकांनी केला. यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे संचालक सुरेश पगारे यांनी.
बनकर साहेब, आज आपण संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याला बघितलेलं आहे आणि याचे काही CCTV footage पण पोलिसांच्या हाती लागले, काय माहिती सांगाल?
सकाळी 9:30च्या दरम्यान दत्त मंदिरच्या तिथं सहदेवनगर येथे दत्त मंदिर आहे, तिथं रोज सकाळी मी दर्शनाला जातो. तर दोन इसम तिथं दिसले मला मास्क घालताना आणि त्याच्यातला एक इसम ज्यांनी मास्क खाली केला तो लगेच असं ओळखण्यात आला का तो कृष्णा आंधळे. आणि एक 2 मिनिटाची नजर झाली आणि मला बघून तो असा हळूच गाडीवर बसला, त्याच्या काळी गाडी होती आणि तिथून मखमलाबादच्या दिशेने तो पसार झाला.
CCTV footage पण त्याचे काही पोलिसांच्या हाती लागले.
CCTV footage पूर्ण जेव्हा पोलीस इन्व्हेस्टिगेशन जे काही चालू आहे आता, तर त्याच्यात सीओजीच्या बिल्डिंगमध्ये CCTV footage जे काही वर्णन मी केलेलं होतं पोलिसांना का त्यांनी white shirt, black T shirt, black pant आणि व्हाईट पॅन्ट असं वर्णन करून ते CCTV footage पण काढलंय. आता पुढील तपास पोलीस करतीये आणि CCTV footage पण त्यांच्या हाती लागलेलं आहे.
आपण काही प्रसारमाध्यमांना मुलाखत दिली, त्यात दावा केला की हा जो तुम्ही बघितलेला व्यक्ती तो 100% कृष्णा आंधळेच आहे. तर याबाबत पोलिसांना काही याविषयी माहिती मिळाली का ठोस?
हो, सगळ्या माहिती जे जे पोलिसांनी विचारलं ते सगळी माहिती मी पोलिसांना दिली.
अच्छा, म्हणजे तोच व्यक्ती आहे जो सध्या दिसतोय CCTVमध्ये.
हो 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 हो.
Bureau report, Baswant NH 3 digital, Nashik.